आमच्या गावामध्ये लांडे आणि गारे या कुटुंबातील दोन वधूवरांचा विवाह सोहळा आज या ठिकाणी होता. त्या ठिकाणी अ, लग्नाच्या वेळेला आशीर्वाद देण्यासाठी सुनीताताई बोराडे, मी आणि देवराम लांडेंना पुकारलं.
ते अचानक उठलं.
सुनीताताईने आशीर्वाद दिला आणि मी आशीर्वाद दिला आणि देवराम लांडेंना आशीर्वादासाठी पुकारल्यानंतर ते आग्या मोहाळ उठला, कारण देवराम लांड्याला ती आग्या मोहाळ म्हणून पदवी असल्यामुळं तिकून आग्या मोहाळ उठला तसा सगळा वराड्यांवर येऊन बसला.
अहो, अचानक झालंय ते.
आखे वराडी पळाले, त्यामुळं सगळा व- कुटाणा झाला. बऱ्याच जणांना ॲडमिट केलेले आहे. माझ्या डोळ्याला म म्हणजे तोंडाला चावलं, या ठिकाणी डोळ्याने दिसेना. आणि हे सगळा कुटाणा जो आहे हा सगळा देवराम लांड्यामुळेच घडला. खरं तर देवराम लांडे वर बसला होता, त्यांनी मग आधीच आशीर्वाद देऊन तो नेमका त्या टायमाला तो वर बसला होता, तर खाली आला कशाला हा प्रश्न आहे. आणि तो आल्यामुळंच आग्यामुळं आला हा माझा दावा आहे आणि त्याच्यामुळे हा कुटाणा झालेला आहे. नाही तर व्यवस्थित ब- आधी सगळे कार्यक्रम व्यवस्थितरित्या झालं होतं, परंतु देवराम लांड्यामुळं तो आग्यामुळं आला आणि त्याच्यामुळं हा कुटाणा झाला. म्हणून आज आमचे शे दीडशे माणसं ॲडमिट आहेत. धन्यवाद.